आत्ता फक्त पाच मिनिटाचा आपण व्यायाम करणार आहे. व्यायाम म्हणजे हार्ड व्यायाम नाही, की फक्त बेसिक सूक्ष्म हालचाली, की जेणेकरून आपण एका ठिकाणी बसला असाल, आळस आला असेल तर ते हालचाल झाल्या पाहिजेत. एकाच ठिकाणी fat कुठंही स्टोअर झालं नाही पाहिजे. त्यासाठी फक्त पाच मिनिटं सुरुवात करूया. टायमर लावलेला आहे आपण. वरवर लागत पहिला मान. One two three four five six seven eight nine ten. Front back. One two three four five six seven eight nine ten. हात साईडला घ्या. One two three four five six seven eight nine ten. उलटं. एक two three four five six seven eight nine ten. हात अल्टरनेटला. One two three four five six seven eight nine ten. हात समोर घ्या. One two three four five six seven eight nine ten. हात वरती. ज्यांना दम भरतो त्यांनी शिस्तीत करा. पहिल्यांदा video बघताय त्यांनी पाच पाच सहा सहा सात सात करा. One two three four five six seven eight nine ten. एकदम शिस्तीत करायचं, हलका हलका आहे. संपूर्ण body पूर्ण हलकी झाली पाहिजे, रिलॅक्स झाली पाहिजे. पाय जवळ घ्या, फोल्ड व्हायचं, गुडघा स्ट्रेट आणि हात अशा पद्धतीनं जायला तेवढं खाली. One two three four five six seven eight nine ten. उभं राहायचं आहे. हा व्यायाम आपण कुठेही असा, कुठेही, ह्याला काय साधन लागतं का? काहीच लागत नाही. कुठेही असला तरी आपण करू शकतोय अशा पद्धतीनं. पाय आता. One two three four five six seven eight nine ten. Opposite पाय. One two three four five six seven eight nine ten. पायातलं अंतर वाढवायचं आणि पायाचं बेंड व्हायचं. हात फक्त क्रॉस घ्यायचे, क्रॉस. हाताचा तळवा ऑपोजिट पायाकडं. One two three four, पाय straight. Five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. जेवढं जाईल तेवढंच खाली जावा, एकदम ताण देऊ नका. हळूहळू हळू आपल्या स्टेप वाढवायच्यात. फक्त सकाळी जरी तुम्ही एक तास दीड तास व्यायाम केला असेल तरीसुद्धा दुप नंतरच्या वेळेत थोडा थोडा वेळ काढून एक तासातला एक मिनिट दोन मिनिट, अचानक म्हणजे कुठल्याही दोन तीन तासात गॅप पडायचा, असे पाच मिनिटाचे video हे कराच.
जंप मारायच्या फक्त तीस. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one one two three four five six seven eight nine ten. तीस. एकदम हलका हलका. आपल्याला फक्त जागा केवढी लागते उभा राहायवरती, दोन बाय दोनची फरशी पुरेशी आहे, कोणतंही साधन नाही, फक्त करण्याची इच्छा, जिद्द ठेवा. आता हात समोर घ्या, हाताची बोटं आकाशा दिशेने. One two three four five six seven eight nine ten. किती सोपे सोपे आहेत बघा, पण संपूर्ण शरीराची हालचाल झाल्या ना आपल्या. हां, पाय पुढच्या बाजून घ्या आणि मग ट्विस्ट व्हायचं. One two three four five six seven eight nine ten. Opposite. पाय पुढच्या बाजून घ्यायचा, म्हणजे तुम्ही एकाच ठिकाणी खुर्ची सतत बसतो असाल, कंबर पण दुखत असते, त्याचं पण स्ट्रेचिंग होतं, exercise होत चांगला. वन टू थ्री फोर, नवीन आहे त्यांनी कमी, five six seven eight nine ten. Relax व्हायचं. किती साधे साधे सोपे सोपे व्यायाम आहेत की जेणेकरून आपण कुठेही कधी करू शकतोय. पायात अंतर वाढवायचं, साईडच्या fat ला, ह्याच्यावरती भरपूर आपलं लक्ष असते सगळ्यांचंच, कमी झालं पाहिजे. One two three four five six seven eight nine ten ten nine eight seven six five four three two one. Relax व्हायचं. जास्त दम भरत असेल तर कमी कमी स्टेप कमी घ्यायच्या, गडबड करायचं नाही. आपलंच पोट आहे, आपलंच वजन आहे, आपणच कमी करणार आहोत. आणि अशा पद्धतीने पाच मिनिटं आपले झालेले आहेत. फक्त पाच मिनिटाच्या एवढ्या हालचाल झाल्या. त्यामुळे तुम्ही जर सकाळी चांगला व्यायाम केला असाल तरी असं म्हणू नका की मी सकाळी व्यायाम केला मला गरज नाही. संपूर्ण शरीर हलकं झालं, संपूर्ण शरीरातून रक्तप्रवाह चांगला होणार आहे, श्वासोश्वास जरा फुलणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला ऑक्सिजन लेवल पण, तुम्ही जर श्वासोश्वास दम लागायला लागल्यानंतर तुम्ही श्वास आतपर्यंत घेणार आहे ना. आणि व्यायाम सगळा झाल्यानंतर एक पाच ते दहा ब्रीथ ब्रीथ जेवढा तुम्हाला आत श्वास घेता येईल तेवढा श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या. आणि अशा पद्धतीनं पोट वजन कमी होणार आहे. फक्त व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा. अशाच माहितीसाठी फॉलो करा.